नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल आपल्या जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी खूप मोठा आतंकी हमला झाला. या हमल्याच्याच आज सर्वत्र पेपरमध्ये बातम्या आहेत, सोशल मीडियावर लोक त्याची चर्चा करत आहेत आणि फक्त भारतातच नाही तर जगभरामधून अशा प्रकारच्या हल्ल्याचा निषेध केला जातोय. ते दृश्य फार वेदनादायी आहे, फार भयंकर आहे. एका मुलीचा फोटो, ती मुलगी तिच्या काही दिवसापूर्वी तिचं लग्न झालं होतं, तिच्या नवऱ्याच्या डेथ झाली आणि त्याच्या शेजारी ती बसलेली दिसते आहे. तो फोटोही खूप व्हायरल केला जातोय. अर्थात मला तो काही फोटो दाखवायचा नाही आहे, कारण की मला फार वाईट वाटतंय त्या मुलीसाठी. आणि जे काही या ठिकाणी सांगितलं गेलं आहे, म्हणजे प्रत्यक्षदर्शींनी काही लोकांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, यावर देशभरामधून काय प्रतिक्रिया येत आहेत, काय प्रतिक्रिया आल्या पाहिजे, पाकिस्तानला काय पाहिजे होतं आणि तेच आपण इथे करतो आहे का, या गोष्टीवर आज आपण चर्चा करूया. याशिवाय आता हे जे काही झालेलं आहे त्याच्यातून पुढे काय मार्ग आहे हेही पाहूया. तर काल म्हणजे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी, खरं तर हे ठिकाण एक टुरिस्ट डेस्टिनेशन आहे, ज्याला भारताचं नंदनवन म्हणतो आपण, ज्याला हेवन म्हणतो आपण भारतातलं, त्या काश्मीरमधल्या पण ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं असा एक छोटासा भाग आहे. या ठिकाणी गाड्या जात नाही, पायी जावं लागतं. खूप मोठा एक पठार आहे असं आणि मोठं जंगल आहे तिथून पुढे. या ठिकाणी हजारो पर्यटक काल होते. या पर्यटकांवर वरून गोळीबार झाला. सुरुवातीला वरून गोळीबार झाला, त्याच्यामध्ये काही लोक गेले. त्याच्यानंतर काही लोकांनी जे टी व्हीवर सांगितले ते मी सांगते की मिलिटरीच्या ड्रेसमध्ये काही लोक आले आणि मुसलमान आहे क्या म्हणून विचारलं. मग त्यांनी जर का नाही सांगितलं किंवा हो सांगितलं, नाही जर सांगितलं तर त्याला मारलं, म्हणजे मुसलमान नव्हता म्हणून मारलं एका ठिकाणी असं झालंय. एका मुलीचा हा जो व्हिडिओ आहे तो पण बघा एकदा.
Please, please, please ask for help. We don't need. Okay, don't worry, don't worry.
जिन जालिमों ने आज ये हरकत की, इस इन जालिमों के साथ।
तर ही काही दृश्य आहेत, अत्यंत अजून भयंकर दृश्य आहेत. मुद्दा हा आहे की या ठिकाणी जे हे लोक सांगत आहेत की धर्माचं नाव विचारलं, धर्म विचारला आणि धर्म धरून टार्गेट केलेला आहे. ठीक आहे, तर हे तर आहे, दोन तीन लोकांनी हे सांगितलं. मात्र ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यांची जर नावं पाहिली म्हणजे सत्तावीस लोकांचा जीव गेला याच्यामध्ये आणि बरेच लोक इंज्युअर्ड झालेले आहेत. तर हे जे सत्तावीस लोक आहेत त्याच्यापैकी एक ख्रिश्चन आहे, एक मुस्लिम आहे, बाकीचे सगळे सरनेम आणि नावं ही हिंदू दिसत आहेत नावांवरून. तर मग लोक असं म्हणायला लागले की जर धर्म विचारला तर मग ह्यांना विचारला का धर्म, किंवा मग धर्म धरून टार्गेट केलेलं असेल तर मग सगळ्यांना ते केलं का? आता मुद्दा हा नाहीच आहे. मुद्दा हा आहे की निश्चितपणे जे आतंकवादी आहेत ते धर्मांध झालेले आहेत. म्हणजे पाकिस्तानमध्ये किंवा अफगाणिस्तानमध्ये जे आतंकवादी आहेत त्यांचा काय कन्सेप्ट आहे की इस्लाम खतरे में है, आमचा धर्म खतऱ्यामध्ये आहे, म्हणून काय करायचं तर धर्म वाचवण्यासाठी मग सगळ्यांनी हातामध्ये शस्त्र घ्यायचे आणि आपल्या धर्माच्या विरोधात असलेल्या लोकांना संपवायचं, हे जे आहे. तर हा एक कन्सेप्ट आहेच. जसं की आपल्या इकडचे काही लोकांचं तुम्ही पाहिलं असेल की जे कट्टर हिंदुत्ववादी लोक आहेत, म्हणजे बाकीचे सगळे आपल्यासारखे नॉर्मल हिंदू आहेत आणि बाकी कट्टर हिंदू आहेत. त्या कट्टर हिंदूंना काय वाटतं की आपला धर्म वाचवण्यासाठी आपण हातात तलवारी घेतल्याच पाहिजे, जसं अफगाणिस्तान पाकिस्तानमधले कट्टर लोक घेतात. तर हे जे दोन्ही कट्टर, दोन देशांमधले दोन्ही कट्टर ज्या प्रवृत्ती आहेत त्याच्यामध्ये काहीही फरक नाही आहे. फरक इतकाच आहे की पाकिस्तानचे जे कट्टर लोक आहेत ते भारताला टार्गेट करतात आणि भारतामधल्या लोकांना त्रास देतात. या ठिकाणी अजून एक मेसेज आलेला आहे, तो म्हणजे काय, तर एक बाई असं सांगते की माझ्या नवऱ्याला त्या आतंकवाद्यांनी मारलं, मग मी त्याला म्हणलं की मुझे भी मारो, मेरे बेटे को भी मारो. तर त्यांनी म्हटलं की नाही, तुमको नहीं मारेंगे हम, Modi को बताओ. तर असं ती बाई सांगते आहे. खरं म्हणजे हे, हे तुम्ही जर का रेकॉर्डिंग ऐकलं असेल कुठल्या चॅनलवर, तर मला असं झालं की त्या बाईचा नवरा मेलेला आहे, ती इतकं नॉर्मल कसं काय सांगू शकते आहे. आणि म्हणजे इतकं असं हे होतं की समजा तुझ्या नवऱ्याला मारलंय आणि तू त्याला म्हणते की आम्हाला पण मारा, तू मारलं तर तू त्याच्यावर अंगावर धावून जाशील, ओरडशील, काही म्हणशील, म्हणजे आम्हाला पण मारा, हे कसं काय होऊ शकतं? म्हणजे या ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येत आहेत. आणि त्यांनी जे म्हणलं की Modi को बताओ, म्हणजे काय, तर क्लिअर कट काहीतरी एक मेसेज द्यायचा आहे त्यांना. एक दुसरी जी प्रत्यक्षदर्शी आहे जी मराठीमध्ये न्यूज एटीन लोकमतवरही ऐकलं, की ती असं सांगते की माझ्या वडिलांना मारलं आणि त्याच्यानंतर त्यांना काहीतरी म्हणायला लावलं कुराणामधलं, ते येतं का पाहिलं, ते नाही येत, आणि म्हणजे मग ते इस्लाम नाही आहे आणि मग मारलं असं ती म्हणते. आणि या ठिकाणी हेही झालेलं आहे. तिने सांगितलं की शेवटी काय झालं, तर ती म्हणते की इतके लोक होते तरी पण या ठिकाणी कुठल्या प्रकारची सुरक्षा व्यवस्था नव्हती, सिक्युरिटी नव्हती. पाच पाच हजार जर का टुरिस्ट असतील तर त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था असायला पाहिजे होती. याशिवाय शेवटी त्या माणसाने हे सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत काय करता, तुमचे मोदी काय करतात, मग तुम तुम्हीच मोदीला डोक्यावर बसवून ठेवलेलं आहे, मग आता तुमच्यासोबत हे होणार, असाही एक मेसेज त्या माणसाने दिला. आता हे जे काही आहे याच्यावरनं काय कळतंय की नो डाऊट धर्म विचारलेला आहे काही लोकांना आणि काही लोकांच्या अंगावर अंधाधुंद गोळीबार केलेला आहे. मग आता याच्यावर उपाय काय आहे? याच्यावर उपाय असा आहे का की त्याचा जो काही धर्म आहे तो शोधून त्या धर्माला टार्गेट करायचं? तर हे जर असं करतो म्हटलं तर परत देशाचा नाश होणार आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या भारतामध्ये राहणाऱ्या सगळ्या धर्माच्या सगळ्या जातीच्या लोकांनी एक होणं आणि भारत म्हणून एकत्र राहणं, जे कोणी हे आतंकी हमला करणार आहे त्या प्रत्येकाला पकडलं पाहिजे. मला तर हेही कळत नाही की हे पाच सहा लोक आले, सगळ्यांना मारलं आणि ते यशस्वीपणे निघून पण गेले.
मग देश सुरक्षित हातामध्ये आहे असं जे म्हणत होते ते कुठे गेलं? तीनशे सत्तर हटवलं, आता काश्मीर शांत झालेलं आहे असं म्हणत होते, ते कुठे गेले लोक बोंबलून जे सांगत होते की आता काश्मीरमध्ये आपण कितीही कसंही राहू शकतो? इतका मोठा हल्ला होतो, कसं काय होऊ शकतो म्हणजे हे? आणि म्हणजे आर्मीवर विश्वास आहे, आपल्या सुरक्षा व्यवस्थेवर नक्कीच विश्वास आहे, कारण की ते खूप मेहनत करतायत बिचारे, तिथे कष्ट करतायत, त्यामुळे आपण इथे राहू शकतो चांगलं. पण पहलगाम हे काही बॉर्डरवर नाही आहे, बॉर्डरपासून ते फार लांब आहे. म्हणजे हे आतंकी बॉर्डरपासून आत घुसले, त्याला खूप दिवस लागले, घुसू दिलं कोणीतरी किंवा कोणीतरी आश्रय दिला किंवा मग असा एक रूट होता, अशी एक जागा होती की जिथे कुठलीही सुरक्षा व्यवस्था नव्हती आणि तिथून त्यांना यायला मार्ग मिळाला. हे इतके दिवस होऊ शकतं तरीही आपल्याकडच्या लोकांना कसं काय नाही कळलं? म्हणजे लोकांना नाही, इंटेलिजन्स ब्युरोला. भारताचा इंटेलिजन्स ब्युरो तर फार खतरनाक आहे, सगळ्या गोष्टी माहिती असतात ते, म्हणजे क्विक सेकंदात ते सांगू शकतात कुठली व्यक्ती कुठे आहे जर ठरवलं त्यांनी तर. तर इतकी क्विक व्यवस्था असताना त्याकडे प्रशासनाचं लक्ष नव्हतं. म्हणजे टेक्नॉलॉजीनी जरी लक्षात आणून दिलं असेल तरी त्याच्याकडे बघणारे जे लोक आहेत आणि त्यावरून मेसेज देणारे लोक आहेत त्यांनी सांगितलं का? तर नाही सांगितलं असं दिसत. आणि त्यामुळे हे झालेलं आहे. म्हणजे सुरक्षा व्यवस्थेचा लॅप्स याच्यामध्ये खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरं जे आहे ते मोदीचं नाव घ्यायला लावलं आहे, धर्म विचारलेला आहे, याही गोष्टी आहेत ज्या की आपण लक्षात घेतल्या पाहिजे. याच्यावरून काय लक्षात येतं आहे की जे कोणी हे कट्टर लोक आहेत त्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे, ते म्हणजे त्यांचा जो कोणता धर्म असेल तो खतऱ्यात आहे. आणि म्हणून आपल्याकडचे काही लोक आहेत की जे भाजपला आणि मोदी यांना सपोर्ट करणारे आहेत आणि त्यांना फक्त एवढंच दिसतंय, त्यांना हे नाही दिसत आहेत की सुरक्षा व्यवस्था ढिल्ली झाली बाबा, ही त्यांची जबाबदारी होती, ती करायला पाहिजे होती, असं कसं राजीनामा द्या असं वगैरे ते काही नाही म्हणत. ते काय म्हणतात की बघा बघा धर्म विचारला म्हणजे काय, तर हा धर्म खतऱ्यात आहे आणि किड्या मुंग्यासारखं मारलं, मारलंच आहे, किड्या मुंग्यासारखंच मारलेलं आहे. कुणा एकाही व्यक्तीचा जर असा जीव जात असेल निष्पापपणे तर ते चुकीचंच आहे. पण या ठिकाणी अशा प्रकारचे नॅरेटिव्ह पसरवून की धर्म विचारला म्हणजे मग काय करणार ते, थोडक्यात अनेक लोकांच्या मेसेजेसमध्ये हे होतं की हां म्हणजे भारतामध्ये राहणारे जे मुसलमान आहेत त्यांच्यासोबत पण आपण आता असंच करायचं. हे जर का लोक तुम्ही करणार असाल तर या देशामध्ये बरबादी लागणार आहे. अफगाणिस्तानपेक्षा खाली रा राहणार नाही आपला देश, कारण की या देशामध्ये मुस्लिमांची संख्या आज तीस ते चाळीस कोटीच्या दरम्यान आहे. इतक्या लोकांच्या इतक्या लोकांच्या विरुद्ध जर का युद्ध पुकारतो म्हणलं तर आतमध्येच खूप मोठे दंगे होतील आणि हे कुणासाठीच चांगलं नाही. शिक्षण व्यवस्था संपून जाईल, शाळा बंद पडतील, दवाखाने बंद पडतील, हे कुणासाठीच चांगलं नाही. त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, या देशामध्ये राहणारे सगळे हिंदू बांधव, सगळे मुस्लिम बांधव, प्लीज मुस्लिमांनाही माझी विनंती आहे, तुमचा धर्म बिलकुल खतऱ्यात नाही आहे. काही कट्टर हिंदुत्ववादी भाजपचे समर्थक आहेत, तेच फक्त विरोध करतात किंवा त्यांच्याच डोक्यात काहीतरी घाण आहे, पण ती सुधरवायचा आम्ही प्रयत्न करतोय. सगळे हिंदू तसे नाहीत. आणि स हिंदू बांधवांना पण माझं सांगणं आहे की हे बघा, हे जे आहेत कट्टर, याचा अर्थ त्यांचा धर्म तसा आहे म्हणून ते करतात असं नाही आहे. ते पण येडे बनवले गेलेले लोक आहेत. तिथल्या कट्टर, जशी इकडे एक संघटना आहे आर एस एस म्हणून, तिकडे कं कट्टर संघटनांनी त्यांना कट्टर बनवलेलं आहे आणि त्यामुळे ते तसे झाले. कारण जर का इस्लाम नावाच्या जर का एका धर्मामध्ये जर काही असतं तर मग आज यू ए ई, जिथे तुम्हाला दुबईला सगळ्यांना जायचं असतं, नाईंटी फाईव्ह पर्सेंटपेक्षा जास्त तिथे मुस्लिम लोकसंख्या, मुस्लिम कंट्री आहे ती, पण सगळ्यांना जायचं असतं कारण की ते प्रगती करते, सगळी टेक्नॉलॉजी तिथे आहे, कितीतरी मॉडर्न कंपन्या तिथे आहे, मॉडर्न आयुष्य जगत आहेत लोकं, ते पण मुस्लिम कंट्री आहे. मग काय केलं त्यांनी वेगळं? तर त्यांनी हा विचार सोडून दिला की आमचा धर्म खतऱ्यात आहे आणि त्यामुळे दुसऱ्या धर्माचे लोक आमचे दुश्मन आहेत. नाही, त्यांनी सोडून दिलं. त्यांनी म्हटलं की आम्ही छान राहू, तुम्ही छान राहा. तिथे तर टॉलरन्स शिकवतात की आपण एकमेकांना एकमेकांच्या सोबत राहिलं पाहिजे, सगळ्यांचा धर्म वेगळा असला तरी आपण सामावून घेतलं पाहिजे, प्रेमाने राह, हे शिकवतात. सिंगापूर आहे म्हणजे मलेशिया नावाचा देश, तिथे पण नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या मुस्लिम आहे. मग तो पण का प्रगती करतोय? कारण की त्यांनी कट्टर विचार सोडले. त्यामुळे मुद्दा हा आहे की हे पण इस्लामी देश आहेत, जसं अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. पण अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काय फरक आहे? तर ते मूर्ख झाले, मॅड झाले, त्यांच्या डोक्यामध्ये धर्म घुसला म्हणून ते बर्बाद झाले. आणि सौदी अरेबिया आणि हे जे आहेत सौदी अरे सिंगापूर मलेशियासारखं, त्यांच्या डोक्यामध्ये धर्म घुसला नाही. म्हणून माझं सांगणं हे आहे की या भारतामध्ये सुद्धा इथल्या काही धर्मांध लोकांनी आपल्या डोक्याच्या पक्षावर धर्म करू नये. तसं जर कराल तर खरोखर खूप वाईट होऊ शकतं, जे की आपल्याला नको आहे. आपल्या सगळ्यांना हेच सांगणं असलं पाहिजे, मुस्लिमांनाही आणि हिंदूंनाही, की ठीक आहे जे झालंय त्या आतंकवाद्यांना कट्टर जी आहे ती कडक शिक्षा, फाशीची शिक्षा आहे, त्याला सगळ्यांना पकडा, त्यांचे मास्टरमाइंड पकडा, ज्यांनी कोणी मदत केलेली असेल लोकल लोकांनी त्या सगळ्यांना पकडा, त्यांना कडक शिक्षा द्या. इथून पुढे असं काय होईल, कोणाचीच हिंमत नाही होणार, अशा प्रकारे शिक्षा द्या त्या सगळ्यांना आणि पाकिस्तानला धडा शिकवा. परंतु या देशामध्ये राहणाऱ्या म्हणून, म्हणजे त्यांनी तसं केलं म्हणून या देशात राहणाऱ्या इतर धर्मीय लोकांना आपल्याकडून त्रास नाही झाला पाहिजे, हे माझं शेवटचं सांगणं आहे. याशिवाय हा एक व्हिडिओ आहे काश्मीरचा, ज्याच्यात एक काश्मीरी लोकल व्यक्ती आहे, मुस्लिम व्यक्ती, ती काय म्हणते पहा.
कभी नहीं है। और हम चाहते हैं कि मौजूदा हुकूमत जो भी जालिम इस दहशत जो जिन्होंने ये कातिलाना हमला हमारे टूरिस्ट भाई पे किया, ये हिंदू भाई हमारे भाई है, ये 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 कोई ये किसी किसी मजहब के साथ क्यों ना ये ताल्लुक ताल्लुक रखते हो, लेकिन सबसे पहले ये कश्मीरी के भाई थे।
तर हे असं आहे, आपल्या देशावर आलेलं हे खूप मोठं संकट आहे. या संकटाच्या काळामध्ये माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सोबत राहू आणि आपल्या देशाचे प्रधानमंत्री, सुरक्षा व्यवस्था या सगळ्यांना आपण मदत करू जी पण लागेल ती, आणि लवकरात लवकर याचे मास्टरमाइंड शोधावे असं मला वाटतं. थांबते.